तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेच्या एक दिवस आधीच्या विशेष एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सर्व सदस्य घरामध्ये कसे आहेत व त्यांच्या मनामध्ये कोणते कोणते विचार हे भटकत आहेत व त्यानुसार घरातल्यांना काय काय जाणून घ्यायची इच्छा आहे ते सर्व या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ लाईक नक्की करा. तर मित्रांनो, जाऊया पुढे. तर मित्रांनो, जे आपले जे कंटेस्टंट फायनलिस्ट आहेत ते पुराण्या जे ओल्ड कंटेस्टंट आहेत त्याला भेटून खूपच जास्त एक्सायटेड झालेले आहेत व त्यांना खूपच जास्त आनंद होत आहे की ते वापस त्यांना भेटलेले आहेत. तर मित्रांनो, अरबाजची घरात एंट्री झालेली आहे. येत असतो निकीला शोधत होता, कारण तो निकीला माफी मागण्याची इच्छा होती का त्याला काय बोलायचे होते ते अजून कळालेलं नाही. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्याचा जो लोगो आहे तो बाई असा निकीचा जो फेमस डायलॉग झालेला आहे ते लावलेला आहे त्याने. त्याला भेटतात ते दोघं गळ्याला पडून भेटले आणि त्यानंतर ते जाऊन बोलत बसले. तर मित्रांनो, ते काय बोलत असतील ते तर सांगूया. त्याआधी त्या सर्वप्रथम निकीला त्याने माफी मागितली अरबाजने व त्यानंतर तो निकीला चांगल्या चांगल्या गोष्टी बोलू लागला इम्प्रेस करण्यासाठी व ते फ्लर्ट करू लागला. तर मित्रांनो, त्याचबरोबर वर्षाताईसुद्धा घरात आलेल्या आहेत. तर हा मित्रांनो, वर्षाताई येऊन अभिजितला सर्वप्रथम भेटला व त्या खूपच जास्त आनंदी होता, कारण त्यांना माहिती आहे अभिजितचा गेम खूपच छान आहे, त्याचे जितायचे चान्सेस पण आहेत व त्याचप्रमाणे बाकीचे कंटेस्टंट देखील एकमेकांना भेटत चालले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वैभव देखील भेटलेला आहे देऊन आपल्या DP दादाला. तर मित्रांनो, DP दादा खूपच आनंदी आहेत, त्यांचा पुराणा जे पार्टनर आहे ते वापस त्यांना भेटण्यासाठी आलेला आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे खूपच जास्त कंटेस्टंट जे सर्वजण होते ते वापस आलेले आहेत. तर मित्रांनो, यांचा हात अजूनही ठीक झालेला नाही, तरी पण हे घरामध्ये शूटिंगसाठी फिनालच्या एक दिवस पहिले आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात, कोणाला वोट करत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काळजी घ्या, बाय.